खानापूर तालुक्यातील रेणावी, रेवणगाव, लेंगरे, भूड, वासंबे, कुर्ली, पारे, बलवडी, खानापूर, जाधववाडी, मेंगाणवाडी, धोंडेवाडी, भडकेवाडी आदी गावातील शेतजमिनी पवनचक्की कंपन्यांनी पवनऊर्जा प्रकल्प उभा करण्यासाठी शेतकऱ्यांकडून कवडीमोल भावाने खरेदी केल्या. यापैकी काही ठिकाणी पवनचक्क्या उभा केलेल्या आहेत, परंतु अनेक पवनऊर्जा प्रकल्प उभा करण्यासाठी खरेदी केलेल्या जमिनीवर पवनऊर्जा प्रकल्प उभा केलेले नाहीत. या जमिनी मूळ शेतकऱ्यांना परत दिल्या जाव्यात अशी मागणी तहसीलदार खानापूर विटा यांच्याकडे केली असल्याची माहिती ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पुढे बोलताना ॲडव्होकेट मुळीक म्हणाले की, पवनऊर्जा प्रकल्प उभा न केलेल्या जमिनी कंपनीच्या दलालांमार्फत मोठ्या किमतीस विक्री करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यापैकी काही जमिनी विक्री झालेल्या आहेत. वास्तविक पवनचक्की कंपन्या या शेतकरी नाही, त्यामुळे त्यांना अशा प्रकारे शेतजमिनींची विक्री करता येणार नाही. याबाबत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पवनचक्की प्रकल्प उभारून शिल्लक राहिलेल्या जमिनी मूळ शेतकऱ्यांनाच परत दिल्या जाव्यात, तसेच पवनचक्की कंपनी दलालांमार्फत शेतजमीन विक्री स्थगिती दिली आहे. याशिवाय पवनऊर्जा प्रकल्पासाठी घेतलेल्या जमिनीबाबत झालेले संशयास्पद व्यवहार तपासून फेरफार रद्द करण्याचेही निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे लवकरच पवनऊर्जा प्रकल्पामुळे बाधित शेतकऱ्यांची बैठक घेऊन त्यांना आपल्या जमिनी परत मिळवण्यासाठी आवश्यक कायदेशीर प्रक्रिया करण्याबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून पवनऊर्जा प्रकल्प न उभा राहिलेल्या सर्व जमिनी मूळ शेतकऱ्यांना परत मिळण्यासाठी सर्वतोपरी सहाय्य करणार असल्याची माहिती ॲडव्होकेट मुळीक यांनी दिली. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर.
साधारण 2003-4 पासून सुरू करण्यात आला. त्यामध्ये रेणावी, रेवणगाव, वासुंबे, कुर्ली, घाडगेवाडी, पारे, घोटीखुर्द, बलवडी, धोंडेवाडी, भडकेवाडी, बेनापूर इत्यादी ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्पासाठी जमिनीचं खरेदीपत्र करण्यात आली. महाऊर्जा महाराष्ट्राचं जे मेडा म्हणून आहे, ते मेडानं ह्या पवन ऊर्जेचं धोरण ठरवलं. त्या धोरणामध्ये पवन ऊर्जा प्रकल्पासाठी जी जमीन घेतली गेली त्यामध्ये त्या कंपनीकडून एक प्रतिज्ञापत्र भरून घेतलेलं आहे. त्या प्रतिज्ञापत्रामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की या प्रकल्पासाठी आम्ही जी जमीन घेऊ ती पवन म्हणजे पवनचक्की उभा करणे आणि पवनचक्कीला लागणारे रस्ते या दोन कारणाव्यतिरिक्त जी जमीन असेल ती जमीन विनावापर जमीन आहे. ती जमीन ज्या शेतकऱ्याकडनं घेतली त्याच शेतकऱ्यांना जेवढ्या किमतीला घेतली तेवढ्या किमतीला परत द्यायचं असं प्रतिज्ञापत्र त्या कंपन्यांनी लिहून दिलेलं आहे. परंतु सर्जन रियालिटी, वेस्टास अशा Tuljabhavani wind company, Maruti wind अशा विविध कंपन्यांनी आपल्याकडं या गावामध्ये प्रतिज्ञापत्र भरून किंवा हे करून ॲफिडेविटवर म्हणजे प्रतिज्ञापत्रावर जमिनी घेतल्या आणि त्या जमिनी आता ज्या विनावापर जमिनी आहेत त्यातल्या काही जमिनींची आता विक्री सुरू केलेली आहे. या संदर्भामध्ये एका दोन प्रकरणामध्ये आम्ही दिवाणी कोर्टामध्ये दाद मागितलेली आहे. परंतु नुकतीच महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये या जमिनी या शेतकऱ्यांना परत कराव्यात अशा पद्धतीचा एक निर्णय घेतलेला आहे. त्याबरोबरीनं अशा ज्या व्यवहाराच्या काही नोंदी झाल्या असतील त्या नोंदी रद्द कराव्यात, त्या पुनर्निरीक्षणामध्ये त्या नोंदी घेऊन त्या रद्द कराव्यात अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे. मी काल जिल्हाधिकारी साहेबांना भेटून एक निवेदन दिलंय. त्याच पद्धतीनं आज काल तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये या पवन ऊर्जेच्या ज्या घेतलेल्या जमिनी आहेत त्या मूळ शेतकऱ्यांना परत कराव्यात अशा स्वरूपाच्या ज्या नोंदी झालेल्या आहेत त्या नोंदी पुनर्निरीक्षणामध्ये घेऊन रद्द कराव्यात अशा दोन मागण्या आम्ही केलेल्या आहेत. लवकरच आम्ही या सगळ्या शेतकऱ्यांचा एक मेळावा या ठिकाणी आयोजित करतोय आणि त्यांना लागणारं कायदेशीर सहकार्य करण्याची भूमिका आमची राहणार आहे आणि कुठल्याही शेतकऱ्याची जमीन विक्री होऊ नये अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना आमची मदत करण्याची भूमिका राहणार आहे.